लोणचं म्हटलं की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि त्यातल्या त्यात कैरीचं लोणचं म्हणजे सगळ्यांचंच फेवरेट. या भारतामध्ये तरी एकही माणूस असा नसेल की ज्याला कैरीचं लोणचं आवडत नाही. तर आज आपण हे लोणचं गोड बनवणार आहोत, गुळाचं लोणचं बघणार आहोत. 1 किलोच्या परफेक्ट प्रमाणात अगदी पारंपरिक पद्धतीने khandheshi पद्धतीने बघणार आहोत. आणि एकदा का हे लोणचं तुम्ही बनवलं की 2 वर्ष देखील हे खराब होणार नाही. kairi निवडण्यापासून ते लोणचं बरणीमध्ये भरेपर्यंत अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे गोड लोणचं बनवण्यासाठी इथे मी 1 किलो इतक्या गावरान कैऱ्या घेतल्या आहे. या लोणच्याच्याच कैऱ्या आहे, मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध होता. लोणच्याची kairi म्हटलं की अशा छोट्या छोट्या कैऱ्या मिळतात. आणि गोड लोणच्यासाठी तुम्ही कलमी आंब्याची kairi वापरली तरी देखील छान लागते, कारण ती आंबट कमी असते. अशा अगदी कडक आणि फ्रेश कैऱ्या निवडायच्या, 2 तास पाण्यामध्ये ठेवायच्या म्हणजे उष्णता निघून जाईल. स्वच्छ धुवून मग पाण्यात ठेवायच्या म्हणजे चीक घाण काही लागलेलं असेल ते निघून जाईल. आणि त्यानंतर स्वच्छ पुन्हा एकदा कोरड्या कपड्याने अगदी कोरड्या करून घ्यायच्या आहे, सुकवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या. तर इथे मी सर्व कैऱ्या पाण्यातनं काढून अगदी पुसून स्वच्छ करून घेतलेल्या आहे. kairi अगदी परिपक्व झालेली आणि कडक निवडली की लोणचं खराब होण्याची शक्यता 50% कमी होते. आणि सर्व साहित्य जे आपण वापरणार आहोत, आता kairi कापण्यासाठी जे साहित्य वापरत आहोत जसं सुरी, हा चॉपिंग बोर्ड जो आहे तो सगळं अगदी स्वच्छ घ्यायचं, पुसून घ्यायचं, उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. सगळं साहित्य स्वच्छ असलं की पाण्याचा एक अंशही त्याला नसला की अगदी हे लोणचं अगदी 2 वर्ष देखील आरामात टिकतं. तर आज हे लोणचं 1 किलोच्या प्रमाणात अगदी थोड्या प्रमाणात दाखवत आहोत, त्यामुळे मी सुरीने कट करत आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर मार्केटमध्ये अगदी kairi कापण्याची जी विळी असते त्याने हे कापलं तर अगदी बेटर राहील, छान होतात. अगदी कोय देखील कापल्या जाते, सुरीने कोय कट होत नाही कारण परिपक्व झालेली असते, त्यामुळे या साईड्स कट करून घ्यायच्या आणि अशा मध्यम आकाराच्या फोडी कट करून घ्यायच्या आहे. आणि साईडचा देखील भाग असा कट करून घ्यायचा. छान एकसारखे अशा फोडी कट करून घेतल्या आहे. तुम्ही सुरीने कट करा किंवा kairi कापण्याच्या विळीने कट करून घ्या. तर इथे सर्व फोडी मी सुरीने कट करून घेतल्या आहे आणि कोयला जो भाग राहिलेला होता तो देखील वेस्ट न घालता एका वाटीमध्ये सेपरेट काढून घेतला आहे. या फोडींमध्ये हे लोणचं न बनवता आपण सेपरेट लगेच खाण्यासाठी ते बनवणार आहोत, वाया बिलकुल घालवायचं नाही. आता एक मोठी परात घ्यायची किंवा एक मोठा थाळ घेतला आहे मी आणि त्यामध्ये या सर्व फोडी या पद्धतीने मांडून घ्यायच्या आहे. तुम्ही जर kairi कापायच्या विळीने जर ह्या कट करणार असाल तर यातील कोय काढून टाकायची, स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि मगच या सुकत ठेवायच्या आहे. या पद्धतीने या मी 2 तास कडक उन्हामध्ये सुकवून घेतल्या आहे. ऊन नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली देखील 3 ते 4 तास या सुकवू शकता. खूप कडक वाळवायच्या नाही, अगदी हलकंसं वरून सुकवायचे आहे आणि त्या सुकत आहे तोपर्यंत इथे मी पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम इतकं तेल घेतलं आहे आणि अगदी धूर येईपर्यंत ते गरम करून थंड करण्यासाठी ठेवलं आहे. आता इथे या फोडी सुकल्या आहे, तुम्ही बघू शकता वरून अगदी कोरड्या झाल्या आहे, मॉइश्चर राहिलं नाही आणि आतमध्ये थोडंसं ओलसरपणा आहे, रस आहे कैरीचा. तर आता यासाठी लागणारं साहित्य सर्व उन्हात ठेवलं होतं ते देखील दाखवून घेते. मी 2 चमचे इतकी लाल तिखट घेतलं आहे, लाल मिरची पावडर, आणि 1 चमचाभर इतकं काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही काश्मीरी लाल तिखट 2 चमचे आणि लाल तिखट 2 चमचे घेतलं तरी चालणार आहे. इथे या माझ्या मिरचीमध्ये मिक्स आहे त्यामुळे मी 3 चमचे घेतली आणि 1 चमचा रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे. 4 चमचे इतकी हिरवी बडीशेप, 1 चमचा मेथीदाणा, 30 ते 35 इतकी काळी मिरी, 30 ते 35 इतकी लवंग घेतली आहे आणि 5 चमचे इतके धने घेतले आहे. एक मोठा तुकडा म्हणजे 2 ते 3 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. 2 चमचे हळद घेतली आहे, 4 चमचे मीठ घेतलं आहे. इथे मी मोहरीची डाळ घेतली आहे, 1 वाटी किंवा 150 ग्रॅम इतकी घेतली आहे. तर लोणच्याचा खार हा जास्त आवडतो घरामध्ये, मुलांना पोळीला रोल करून खायला देखील आवडतो, त्यामुळे 150 ग्रॅम घेतली आहे. तुम्ही 100 ग्रॅम देखील घेऊ शकता. आणि इथे 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या अगदी तुकडे करून घेतलेल्या आहे. तेलही आपलं थोडं नॉर्मल टेम्परेचरला आलं आहे. तोपर्यंत आता आपण मसाले हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. सर्व मसाले हे उन्हामध्ये ठेवून घ्यायचे, अगदी मोहरीची डाळ वगैरे सगळं, म्हणजे यामध्ये काही मॉइश्चर राहिलं असेल तर ते देखील निघून जाईल. सर्व साहित्याचं वजनी प्रमाण आणि चमच्याचं प्रमाण दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते देखील चेक करा, म्हणजे तुमचं कुठेही चूक होणार नाही. हा दालचिनीचा तुकडा मोठा आहे त्यामुळे तोडून मिक्सरच्या भांड्यात टाकून याची मस्त भरड करून घ्यायची. विकत मसाला आणण्याची गरज नाही, इतका सुंदर हा मसाला तयार होतो, चवीला खूप अप्रतिम लागतो. अरे वा, उघडून बघितलं तर अगदी मस्त सुवास दरवळत आहे, अगदी छान असा हा मसाला तयार झाला आहे. तर इथला मेन इन्ग्रेडियंट दाखवायचा राहून गेला तो म्हणजे गूळ. तर इथे मी 400 ग्रॅम इतका गूळ घेतला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल 500 ग्रॅम गूळ घेतला, म्हणजे 1 किलो कैरीसाठी अर्धा किलो गूळ घेतला तरी मस्त परफेक्ट असं लोणचं तयार होणार आहे. लोणच्याचा खार जर तुम्हाला बारीक आवडत असेल तर मिक्सरला ही मोहरीची डाळ थोडीशी अर्धवट अशी चालू बंद करून थोडीशी फिरवून घेऊ शकता. आता एक मोठं भांडं घेतलं आहे. पूर्वी इथे तेलाचं टेम्परेचर जे आहे ते थोडं कमी झालं आहे. अगदी कडकडीत तेलात जर आपण सामान टाकलं तर ते करपू शकतं, लोणच्याची चव बिघडू शकते. त्यामुळे अगदी थोडं तापमान कमी झालं की मग यामध्ये लसूण, हळद, हिंग, आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान टेस्ट याला येते, पूर्ण मसाल्यांची टेस्ट ही छान येते. तर यामध्ये लाल तिखट, बेडगी मिरचीचं तिखट टाकून घेतलं आहे. तर हे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी अधिक करू शकता, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बेडगी मिरचीच्या तिखटाने रंग खूप सुरेख येतो आणि लोणचं दिसायला बरोबर खायला देखील छान लागतं. आता इथे मोहरीची डाळ टाकून घेतली आहे मोठ्या भांड्यामध्ये आणि जो आपण ग्राइंड करून फ्रेश मसाला घेतला आहे तो टाकून घेऊ. मसाल्याचा सुवास इतका मस्त येत आहे की लगेच लोणचं खाऊन बघावं असं वाटतंय, इतका छान झाला आहे हा फ्रेश मसाला. विकत आणण्याची बिलकुल देखील आवश्यकता नाही. आता हा जो तेलामध्ये आपण मिरची, हिंग वगैरे टाकलं होतं त्यामध्येच हे मीठ टाकून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा मीठ साईडला ठेवून द्यायचं, टेस्ट करून बघायचं आणि वाटलं तर हे मीठ टाकून घ्यायचं. सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर एकदा टेस्ट करून बघा. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही मिठाऐवजी खडे मीठ देखील वापरू शकता, पण हे आपलं बारीक मीठ वापरलं की लगेच खाण्यायोग्य होतं लोणचं. त्यामुळे तेल अजूनही हलकं गरम आहे, यामध्येच गूळ टाकून घ्यायचा. सुरीने अगदी बारीक किसला आहे, तुम्ही किसणीवर किसून देखील टाकू शकता आणि त्याच्या कुठे गुठळ्या राहिल्या असतील त्या देखील मोडून घ्यायच्या आणि सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तेलाच्या गरम तापमानामुळे गूळ पटकन वितळला जातो. अगदी छान हा मसाला मिक्स करून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा, कुठे मीठ कुठे गूळ असं लागायला नको. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हा अर्धा तास फॅनखाली ठेवून थंड होऊ द्यायचा. आता छान मसाला तयार झालेला आहे. यामध्ये आपण लोणच्याच्या या कैरीच्या ज्या फोडी आहे त्या टाकून घेऊ. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मसाला पूर्ण थंड झाल्यानंतरच कैरीच्या फोडी यामध्ये टाकायच्या आहे. आणि इथे वाटीमध्ये मी चमचाभर मसाला टाकून घेतला आहे. जे आपण कोळीच्या साईडचं जे आपण कटिंग काढले होते ते आहे, त्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. कारण लोणचं घातल्यानंतर कधी एकदा खाईल असं होतं आणि लोणचं मुरेपर्यंत वाट बघवत नाही, त्यासाठी हे साईडच्या किंवा तुम्ही जर विळीने फोडल्या असेल तर ज्या फुटक्या फोडी असतात त्या अशा साईडला काढून ठेवायच्या. त्यामध्ये हा मसाला थोडासा टाकून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता या भांड्यातील देखील फोडींना पूर्ण मसाला व्यवस्थित चमच्याने लावून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे आता खार जास्त वाटत असेल कारण मोहरीची डाळ मी जास्त घेतली आहे, कारण पराठ्यासोबत तसेच मुलांना टिफिनला रोल करून देण्यासाठी हा खार किंवा सार ज्याला म्हणतात तो जास्त लागतो, त्यामुळे मी जास्त टाकली आहे. 100 ग्रॅम मोहरीची डाळ तुम्ही वापरू शकता, मी 150 ग्रॅम वापरली आहे. आता सर्व मसाला छान लावून झाला आहे, व्यवस्थित फोडी मुरल्या गेल्या आहे, रंग काय सुरेख आला आहे. या भांड्यावरती झाकण ठेवून 6 ते 7 तास किंवा रात्रभरासाठी हे लोणचं असंच ठेवून द्यायचं आहे, कारण गुळाचं लोणचं आहे त्यामुळे लगेच बरणीत न भरता या पद्धतीने झाकून ठेवायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ छान मेल्ट झाला आहे, अगदी चिकट असा पाक तयार झाला आहे. चवीला तर खूप अप्रतिम लागतं हे गुळाचं लोणचं, तर तुम्ही नक्की बनवून बघा. घरच्या फ्रेश मसाल्यांमध्ये बनवल्यामुळे खर्च देखील कमी येतो आणि चव देखील दुपटीने वाढते. त्यामुळे असाच मसाला तयार करून परफेक्ट हेच प्रमाण घ्या, म्हणजे अगदी छान लोणचं तुमचं तयार होईल. अगदी चिकट आहे, मस्त लागतो, नक्की बनवा आणि तुमचे अभिप्राय कळवायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त चटकदार रेसिपीसोबत.